नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग खरंच खूप खास आहे, कारण आज मी तुम्हाला सर्व मानाचे गणपती दाखवणार आहे पुण्यातील. आता सर्वात पहिला गणपती म्हणजे तुम्ही बघितला असाल जिथे एवढी गर्दी असती, हा मानाचा गणपती. खूप लोक याला बघायसाठी लांबून लांबून येतात. लोक पुण्याच्या बाहेरून या गणपतीला बघायला येतात. मग आपण पुण्यात राहून आपण दगडूशेठ नाही पाहिलं, ह्याला काय अर्थ आहे? मग आम्ही पण आलो दगडूशेठ गणपती पाहायला. इथं आलो तर मित्रांनो इतकी गर्दी होती जबरदस्त, तिथे यायला आम्हाला दोन तास लागले गणपतीच्या पुढं. त्यानंतर आम्ही कसबा गणपती पशी आलो आणि दर्शन घेतलं देवाचं. खूप मस्त सजावट केलेली होती. तशी सजावट तर प्रत्येक ठिकाणी मस्त केली होती, पण वेगवेगळ्या थीम देऊन असं त्यांना रंगरूप आणला होता, तर खूप मस्त. त्यानंतर या माबांनी आपल्याला गंध लावला आणि आपण नंतरून गेलो हिंदुस्थानातील पा पहिला सार्वजनिक गणपती म्हणजे रंगारी गणपती येथे. आता ही इतकी मस्त सजावट मित्रांनो, इतके आता बोलायलाच नको एवढी सजावट असते इथं. नंतर मित्रांनो आम्ही दुसरा गणपती म्हणजे बाबू गेनू नावाचं मंडळ आहे, तिथं गणपती हा, तिथं गेलो. मस्त मित्रांनो फोटो बिटो सेल्फी घेतले आणि आम्ही बाहेर आलो. बाहेर मित्रांनो अशी सिस्टीम होती, ह्या भांड्यात ज्याचं नाणं पडन त्याचाच इच्छापूर्ती होणार आणि ह्याला जी इच्छापूर्ती भांडं असं नाव दिलं दिलं होतं. त्यानंतर आम्ही तुळशी बागेतल्या गणपतीला बाप्पाच्या पाया पडायला आलो आणि मस्त दर्शन बिर्शन झालं. इतकी मस्त सजावट इथं पण खूप छान होती. मानाचा तिसरा गणपती गुरुनीता आणि मंडळाचं दर्शन घेतलं, मस्त इथं सजावट होती. आणि मित्रांनो भारताची परंपरा जोपासणाऱ्या मामाने नंदीदेव आणला होता, त्याचे दर्शन घेतलं आणि आपण एक दुसऱ्या गणपतीच्या ठिकाणी गेलो परत. नंतर श्री जिलब्या मारुती मंडळ स्ट्रेट बारा ज्योतिर्लिंग दर्शन इथे गेलो आपण. नंतर गेलो आपण बाजी मंडईमध्ये आणि इथं मस्त सजावट इतकी खतरनाक होती मित्रांनो, सांगायलाच नाही, तोडच नाही या सजावटीला, एवढी खतरनाक सजावट केली होती. नंतर बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो मेट्रो स्टेशनला. मेट्रो स्टेशनला तिकीटं काढली. मित्रांनो ही मेट्रो इतकी जमिनीच्या खाली आहे, नुसत्या पायऱ्या चढायला आणि उतरायला लागत होत्या. परवा इतका आला होता पायऱ्या चढून उतरून, जर चढायच्या असते तर इलेक्ट्रिक आहे म्हणून तरी बरं आहेत. आणि आम्ही सगळ्यात म्हणजे आम्ही पै आम्ही तरी पहिल्यांदाच बसलो असं मेट्रोत. मित्रांनो व्हिडिओ काढीस्तवर आणि बंद करीस्तवरच मेट्रो आम्ही स्वारगेटला पोहोचलो आणि तेवढ्यात आपलं स्टेशन आलं. स्टेशनवरती मस्त काय स्वारगेटचं स्टेशन आहे मागं दिसतंय ते. मित्रांनो स्वारगेट स्टेशनच्या बाहेर येताना असं चेकआउट करायला लागतं. चेकआउट केलं आणि आम्ही आलो बाहेर स्वारगेट स्टेशनच्या बाहेर येतच होतो, तेवढ्यात लगेच आपल्या हडपसरची बस लागलेली दिसली. याला म्हणलं बरंच झालं, आता जायला काही टेन्शनच नाही. मित्रांनो बस बीस भेटली, निवांत बसून आम्ही आलो हडपसरला. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कधी गेलाय का पुण्यातलं सगळं गणपती पाहायला आणि किती गणपती पाहिल्यात कमेंट करून सांगा.